रुग्णांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं वक्तव्य. दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना सर्व सुविधा देण्यात येतील, मात्र सध्या बांधकाम सुरू असल्यानं स्थलांतरित केलेल्या जागेवर सर्व सुविधा देण्यात अडचणी आली तर रुग्णांची इतर ठिकाणी सोय करून त्यांना योग्य औषधोपचार देण्यात येतील. यासाठी रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांनी सहकार्य करावं, तसंच रुग्णांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिल्या. ते दत्तवाड तालुका शिरोळ येथे ग्रामीण रुग्णालयाच्या स्थलांतरित इमारत उद्घाटन व रुग्णालयाच्या बेड संख्या वाढवल्याबद्दल केलेल्या नागरी सत्काराला उत्तर देताना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच चंद्रकांत कांबळे होते. कोरोनापासून आरोग्य सेवेचं महत्त्व लक्षात आलंय, यासाठी ग्रामीण भागात अद्ययावत रुग्णालय बांधण्यासाठी शासन प्रयत्नशील असून दत्तवाडचे ग्रामीण रुग्णालय पन्नास बेडचं मंजूर झालं असून भविष्यात ते शंभर बेडचं मंजूर करून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याचा प्रयत्न करू, असेही आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. रुग्णालयाच्या अधीक्षका डॉक्टर स्नेहल भटकर यांनी तात्पुरती दिलेली इमारत अपुरी असून आम्ही सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी तिथं असलेल्या विविध सुविधांची पाहणी केली व आणखीन काही बाबींची पूर्तता करण्याची मागणी केली, त्या पूर्ण केल्या जातील असं सांगितलं. यावेळी बबनराव चौगुले, आदिनाथ हेमगिरे, राजगोंडा पाटील, सुरेश पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव पवार, डी एन सिदनाळे, रावसू कुंभोजे, अशोक पाटील टाकवडेकर, तानाजी मोहिते, बी वाय शिंदे, संजय पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर एस एस भोसले यांनी केलं, तर आभार डॉक्टर शिल्पा तोरवाल यांनी मानले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.